नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य दोघेही सायलीकडे येत असतात. जसजसं सायलीच्या घराजवळ अर्जुन आता जायला निघतो तेव्हा तो पुन्हा एकदा विचारतो, चैतन्य अरे असेल ना मिसेस सायली? मग आता चैतन्य म्हणतो, अजून कुठे असणार अरे अर्जुन, कुसुमताईकडेच असणार ना मिसेस सायली? तेव्हा अर्जुन आता पाणावलेल्या डोळ्यांनी आपल्या सायलीला भेटण्यासाठी जायला निघतो. त्याचवेळी त्याच्या डोळ्यात पाणी असतं, कारण त्याला सायलीची खूप आठवण येत असते. इकडे मात्र सायली अजूनही बेशुद्ध असते. कुसुमताई तिला उठवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सायली काही उठत नाही. तेव्हा कुसुमताईला खूप भीती वाटू लागते. आता काय करावं तिला काय सुचत नाही, कारण कालपासून सायलीने काही खाल्लेलं नसतं. सर्व प्रकरणाचा तिला खूप ताण आलेला असतो आणि म्हणूनच ती बेशुद्ध पडलेली असते. इकडे अर्जुन आता पाणावलेल्या डोळ्यांनी सायलीकडे जायला निघतो. चैतन्य त्याची ही अशी अवस्था पाहवत नाही. आपला मित्र कसा होता आणि काय झालं त्याला आता आठवतं. अर्जुन जसजसा एक एक पाऊल पुढे पुढे जातो तसतसं त्याला आठवतं की कशाप्रकारे मम्माने आमच्या तोंडावर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फेकले. मी मम्माला व घरच्यांना सांगत होतो की आमच्या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे, परंतु कोणीही आम्हाला समजून घेत नव्हतं, कारण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे घरातील सर्वजण आमच्यावर भडकले आहेत.